बाजूला रोड शो चालू होता रोड शो मध्ये सामील झालो येता येता मग इथे ये तुमची सभा आहे समजलं मला काय पूर्वनियोजित असं काही कार्यक्रम नव्हता परंतु मला आणखी आपल्या राहुल शेवाळ्यांच्या रोड शो मध्ये जायचं हर उन्हामध्ये आपण प्रचार करताय आज हा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे पाच वाजेपर्यंत प्रचार आहे आणि त्यानंतर आज आपला आजचा दिवस उद्याचा दिवस आपल्या सगळ्यांसाठी महत्वाचा आहे आणि सगळ्यात महत्वाचा परवाचा जो वीस तारखेचा दिवस आहे तो अतिशय सगळ्यांसाठी महत्वाचा याकरता आपल्या सगळ्यांचं काम आपल्या सगळ्यांची जबाबदारी जे मतदार आहेत या मतदारांना आपल्या मतदान बूथ केंद्रापर्यंत घेऊन जाणं आणि त्यांचं मतदान करून घेणं खरं म्हणजे ही निवडणूक जी आहे ही फक्त यामिनीताई जाधव यांची नाही आहे ही फक्त साऊथ मुंबईची निवडणूक नाही तर ही देश घडवणारी निवडणूक आहे ही निवडणूक देशाचा विकास करणारी आहे आणि म्हणून या निवडणुकीकडे संपूर्ण देशाचं लक्ष आहे आज महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहे या अठ्ठेचाळीसच्या चा, अठ्ठेचाळीस जागांमध्ये मी फिरलो त्या ठिकाणी शिवसेना भाजपा अजितदादा आणि आपली महायुती मनसे आर पी आय सगळे लोक आज आपल्यासोबत आहे आणि एक मजबूत अशी महायुती आज आपण या महाराष्ट्रामध्ये पाहतोय खरं म्हणजे मी पहिला फेज पाहिला दुसरा फेज तिसरा फेज चौथा फेज मी आपल्याला विश्वासाने सांगतो खात्रीलायक सांगतो या झालेल्या चारही फेजमध्ये आपली महायुती आघाडीवर आहे आणि महायुतीचे खासदार जास्तीत जास्त निवडून येणार अशा प्रकारचं वातावरण मी पाहिलेलं आहे पाण्या आणि म्हणून आता हे उद्या परवा पाचवा टप्पा होतोय या टप्प्यात देखील तुम्हाला मी विश्वासाने सांगतो या मुंबईतल्या सहा जागा काल मोदी साहेबांची सभा झाली मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे साहेबांनी भाषण केलं आपण सगळ्यांनी ती सभा पाहिली मी देखील या महाराष्ट्रामधल्या ज्या काही दोन वर्षामध्ये केलेल्या कामाचा लेखाजोखा का या ठिकाणी आपल्या समोर आहे आज आपण मुंबईमध्ये पाहिलं तर मुंबईमध्ये आपलं सरकार येण्यापूर्वी सगळी कामं चालू होती का सगळी कामं बंद होती सगळी ठप्प होती इगोमध्ये सगळं अहंकारामुळे सगळं बंद होतं राज्यकर्त्याने अहंकार बाळगता कामाने जनतेला जे पाहिजे ते दिलं पाहिजे मला काय वाटतंय यापेक्षा जनतेला काय वाटतंय जनतेला काय पाहिजे हे देणारा राज्यकर्ता असला पाहिजे आपलं सरकार आल्यानंतर सगळे आम्ही उठवले मेट्रोची कामं सुरू झाली कारशेडचं काम सुरू झालं कोस्टल हायवेचं काम सुरू झालं अटल सेतू पाहिला आपण अटल सेतू बघा गेम चेंजर प्रकल्प गेम चेंजर दोन तासाचं नंतर फक्त वीस मिनिटामध्ये आपण पार करू शकतो समृद्धी महामार्ग बाबासाहेबांचं नाव त्याला दिलं आपण आज असे अनेक प्रकल्प आपण सुरू केलेत आणि म्हणून सगळीकडे जिकडे बघा तिकडे आज, आज कामं सुरू आहेत मुंबईमधलं ब्युटिफिकेशनचं काम सुरू आहे मी आपल्याला सांगतो मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिलं काम आयुक्तांना काय सांगितलं असेल तर या मुंबईतले सगळे रस्ते खड्डे मुक्त करा सगळे रस्ते कॉन्क्रीटचे करा आणि त्याप्रमाणे काम सुरू झालं आहे दोन अडीच वर्षामध्ये आपल्याला एकही खड्डा या मुंबईमध्ये शोधून सापडणार नाही कारण सगळे सगळे रस्ते शंभर टक्के आपण कॉन्क्रीटचे करतोय यापूर्वी का नाही केलं आहे आपल्याला माहीत आहे यापूर्वी रोड डांबर टाकायचं रिपेअर करायचे त्यातले पैसे खायचे कुठे हिशोब व्हायचं हे सगळं आपल्याला माहीत आहे साडेतीन हजार कोटी रुपये दहा वर्षामध्ये या रस्ते रिपेअरिंग वर या महापालिकेचे खर्च झाले हे तुमच्या पैसे खर्च झाले पण आता पंचवीस तीस वर्ष या रस्त्यावर एकही खड्डा आपल्याला दिसणार नाही सुशोभीकरणाचं काम सुरू आहे बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना इकडे आहे का बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मी अडीचशे सुरू करायला सांगितले जवळपास सव्वा दोनशेच्या वर सुरू झाले आणखी लागतील ते आपण सुरू करणार घराच्या बाजूला दवाखाना गेला औषध घेतलं इंजेक्शन जे काय मोफत कुठलेही पैसे द्यायचे नाही एकशे सत्तेचाळीस प्रकारच्या तपासण्या फ्री आणि हे जे काम करत असताना ज्यांना पोटदुखी झालेली आहे त्यांचा इलाज मोफत करायला सांगितलं आहे मी तिकडे पूर्ण फ्रीमध्ये आणि म्हणून आज मुंबई बदलती आहे मुंबईमध्ये तुम्हाला सांगतो हे आंतरराष्ट्रीय शहर आहे मुंबई मुंबईसारखं आपण करू आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईतली आरोग्य व्यवस्था आपण सुधुरावतोय सगळे हॉस्पिटल जे आहेत या, या हॉस्पिटलमध्ये सर्व उपचार मोफत देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे कॅशलेस सेवा देण्याचा निर्णय घेतला आहे झिरो प्रिस्क्रिप्शन आता रुग्णाला औषधासाठी कुठली चिटी हॉस्पिटलमधून दिली जाणार नाही त्याच्यासाठी तीन हजार कोटी रुपयाची आपण व्यवस्था केलेली आहे म्हणजे माणसाच्या खिशात पैसे नसले तरी तो जाऊन तिथे उपचार घेऊ शकतो सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला मी सांगतो या मुंबईमध्ये आपला हा मूळ मुंबईकर या रिडेव्हलपमेंटमुळे या एसआरएच्या झोपडपट्टी पुनर्विकास योजनेमुळे मुंबईतून बाहेर गेलेला आहे मुंबईतून बाहेर फेकला आहे काही प्रकल्प रखडलेले आहेत काही प्रकल्प अनेक वर्षापासून तसेच पडले आम्ही ठरवलं आहे की या पूर्ण सगळे जे प्रकल्प आहेत मग धोकादायक इमारतींचे असतील बी डीचे असतील आपल्या इमारती आहेत पोलिसांची घरं आहेत या सगळ्यांचं जे रिडेव्हलपमेंट करायचं आहे जे बिल्डर सोडून गेलेत त्यांना काढून टाकणार आणि म्हाडा एम एम MMR, आर MMR, डी एम एम आर एम आय डी सी एम एस आर डी सी एसआरए या सगळ्यांना आम्ही एकत्र घेणार आणि हे तुमचे जे रखडलेले प्रकल्प त्यांच्या स्वाधीन करून रिडेव्हलपमेंट ते करणार तुम्हाला रखडलेलं भाडं ते देणार आणि म्हणजे तुम्हाला घर मिळण्याची खात्री या ठिकाणी आपल्या सरकारने जबाबदारी घेतलेली आहे मग त्यावेळेस राज ठाकरे साहेब पण आले बाळा नांदगावकर होते पण पाठपुरावा करत होते की या ठिकाणी ज्या ज्या रिडेव्हलपमेंटच्या ज्या सोसायटी आहेत त्यांचं प्रीमियम कमी केलं पाहिजे प्रीमियम न परवडणारा आहे मी आपल्याला सांगतो आता आचारसंहिता संपल्यानंतर तो प्रीमियम पण आम्ही कमी करण्याचा निर्णय घेतलेला शेवटी जो विकासक मग तो म्हाडा असेल इसारे असेल किंवा आणखी कोण असेल त्याला देखील ते रिडेव्हलपमेंट करता आलं पाहिजे आणि म्हणून हे सर्व रिडेव्हलपमेंटचे प्रकल्प याच्यासाठी आम्ही नियमांमध्ये बदल करतोय कायद्यामध्ये बदल करतोय मला आठवत आहे पस्तीस इमारतींचा आपण कुठे निर्णय घेतला पुनरचित तीनशे अठ्ठ्याऐंशी इमारतींसाठी वेगळा नियम पाहिजे होता तो वेगळा नियम नगर विकास विभागाला करण्याच्या सूचना मी दिलेल्या शेवटी मी सांगितलं कायदा आणि नियम कुणासाठी हा लोकांसाठी असला पाहिजे नियम कागदावरच राहता कामा नये आणि म्हणून हे आपलं प्रेम अतिशय पॉझिटिव्ह प्रॅक्टिकल आणि तुमचं सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि म्हणून मी जास्ती काय बोलत नाही पण एवढंच सांगतो हे सगळे प्रकल्प जे रखडलेले आहेत अडकलेले आहेत कुणी अडकवलेले आहेत आणि त्यामुळे मुंबईकर मुंबई बाहेर फेकलाय त्या मुंबईकरला फेकला मुंबईकरांना सरकार पुन्हा मुंबईत आणणार हे आमचं स्वप्न मुंबई तोडणार मुंबई तोडणार निवडणुका आल्या की एवढं आम्ही मर्यादित नाहीये मुंबईसाठी तुम्ही इतके वर्ष काय केलं याचा हिशोब मुंबईकर तुम्हाला येत्या निवडणुकीत विचारल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून फक्त दोन वर्षामध्ये या सरकारने मुंबई मध्ये अमूलाग्र बदल घडवण्यात डीप क्लीन ड्राईव्ह माहिती आहे तुम्हाला कुठला मुख्यमंत्री गेला होता रस्त्यावर पाणी मारायला हा एकनाथ शिंदे गेला त्याच्यावरही टीका झाली म्हणाले का मुख्यमंत्र्याचं काम आहे मला ज्या माध्यमातून मुंबईकरांना लाभ होत असेल ते कुठलंही काम असो हा एकनाथ शिंदे करायला तयार आहे आणि डीप क्लीन ड्राईव्ह रस्ते धुतल्यामुळे प्रदूषणाची पातळी आपली मुंबईतली खाली आली खाली आली आणि म्हणून आज कोस्टलवर जाताना बघा काय अनुभव येतोय बिग बी अमिताभ बच्चननी ट्विट केलं त्याच्यावर असा प्रकल्प कधी झाला नाही त्याला आम्ही चालना दिली अटल सेतूला चालना दिली याने सगळे सगळे स्पीड ब्रेकर घालून ठेवले होते ती स्पीड ब्रेकर आम्ही उपटून फेकून दिले आणि या सगळ्या प्रकल्पांना आम्ही चालना देतोय आणि म्हणून तुम्हाला मी एवढंच सांगेन आपल्याला पुन्हा एकदा या देशाचं नेतृत्व ही निवडणूक मग मी सांगितलं देशाचा विकास करणारी आहे देश घडवणारी आहे आणि आपले आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी आज जो काही जे काही दहा वर्षात काम केलं या देशाला एक नावलौकिक मिळवून दिला या जगभरामध्ये दे, देशाला मान सन्मान मिळवून दिला त्यांना पुन्हा प्रधानमंत्री करायचं ना आपल्याला पुन्हा मग आपल्याला यासाठी यामिनीताई जाधव हो, यांना देखील निवडून द्यायचं आहे आणि मी एवढंच सांगतो आमची भूमिका स्पष्ट आहे आपण हिंदू मुस्लिम सिख इसाई सगळे काही भेदभाव नाही आहे बाळासाहेबांच्या काळात साबीर शेख मंत्री होते माझ्या मंत्रिमंडळात अब्दुल सत्तार मंत्री आहे देशभक्त मुसलमान जे देशाचा विचार करतात त्यांच्याशी आपलं काही वाईट आहे बिलकुल नाही फक्त आता त्या ओबाटाच्या मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकताना पाहिल्यावर तुम्हाला काय वाटलं पाकिस्तानचे झेंडे त्यांच्या रॅलीमध्ये फडकतात मुंबई बॉम्बस्फोट मधला आरोपी इकबाल मुसा त्यांच्या रॅलीमध्ये फिरतोय आणि याकूब मेमन हा बॉम्बस्फोट मधला आरोपी त्याच्या समाधीच त्याचं काय कबरीचं उदात्तीकरण होतंय त्याचे कार्यकर्ते या लोकांच्या ऑफिस मध्ये फिरताना पाहतोय आपण कुठं चाललोय आपण आपण जे पाकिस्तानची बोली बोलू लागलेत त्यांच्या विरोधात आहोत जे हिंदुस्तान मध्ये राहतात आणि हिंदुस्तानचा जय जयकार करतात ते आपले आहेत मग ते हिंदू असू दे मुस्लिम असू दे सीख असू दे ईसाई असू दे कोणी असू दे आणि म्हणून तुम्हाला मी सावध करतोय जे आज पाहतोय आपण ज्या पद्धतीने या मिरवणुकांमध्ये देशद्रोही लोक बॉम्बस्फोट घडवणारे लोक म्हणाले करकर कसाबची गोळी लागली नाही हा कसाबला कसाबची गोळी करकरेला लागली नाही असं म्हणण्याचं धाडस कसं झालं तुमचं कसा का करकरे कामटे साळसकर ओंबळे हे ओंबळेने तर कसाबच्या अख्ख्या गोळ्या आपल्या पोटात घेतल्या पण कसाबला सोडला नाही त्याला जिवंत पकडला आणि या शहीदांचा तुम्ही अपमान करता कुठे फेडणार हे पाप आणि म्हणून हे शहीदांचं अपमान काल तर त्या भगव्या झेंड्याची एलर्जी झाली म्हणाले त्या आर एस एस फडकं फडक बिडक चालणार नाही इकडे म्हणजे तुम्ही भगवा झेंडा शिवरायांचा भगवा झेंडा प्रभू रामचंद्राचा भगवा झेंडा वारकऱ्यांचा त्या भगव्या झेंड्याची पण तुम्हाला आता एलर्जी झाली कारण तुमच्या रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकायला लागले आणि म्हणून हे दुर्दैव आहे तुम्ही सावध व्हा आणि याचा मुकाबला याचा मुतोड जवाब वी केला सकाळी केलं होतं तीन तास पस्तीस मिनिट अतिशय अभ्यास पूर्ण भाषण केलं आणि म्हणून या लोकसभा मतदारसंघात देखील आपल्याला एक चांगला लोकप्रतिनिधी आपल्याला निवडून पाठवायचा आहे आये लोडाजी पाठवायचं आहे आणि मोदीजींचे हात बळकट करायचे आहेत एवढीच विनंती आपल्याला करतो पुन्हा एकदा आपल्याला मनापासून धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र